तुझ्यासवे शतजन्मीचे नाते भाग 9. आता तो फोनकडे पाहत आबासाहेबांच्या कॉलची वाट पाहत होता. आता पुढे. पावनीला जाग आली. तिने आजूबाजूला पाहिलं तेव्हा लक्षात आलं की मघा बोलता बोलता ती आजीसाहेबांच्याच रूममध्ये त्यांच्या मांडीवरच झोपी गेली. मायेच्या स्पर्शाने डोक्यावरून फिरणाऱ्या त्या हाताची जादू होती की मनातलं वादळ हळूहळू शमत गेलं आणि तिला गाढ झोप लागली. तिने स्वतःच्या आईचं प्रेम नीट अनुभवलंही नव्हतं आणि आजी तर ती या जगात येण्याआधीच देवाघरी निघून गेली. कदाचित तीच उणीव थोड्याफार प्रमाणात भरून काढण्यासाठी देवाने तिला या घरात पाठवलं असेल. उठल्यावर तिने केस नीट केले. तेवढ्यात मंदा आत आली, बहुतेक तिला बोलवायलाच. अहो वहिनीसाहेब, उठल्या तुम्ही? मंदाचा प्रश्न. हो, मघा बहुतेक इथेच झोप लागली मला, ती ओशाळून म्हणाली. एकतर अवेळी झोपलेली आणि तेही आजीसाहेबांच्या रूममध्ये. कागदोपत्री असली तरी ती या घराची सून होती. तिला बरोबर नाही वाटलं. कदाचित आपण इथे झोपलो होतो म्हणून त्या दोघांनाही इथे थांबता आलं नाही या विचाराने वाईटही वाटलं. वहिनीसाहेब, इतका संकोच कशापायी करताय? उलट किती आनंद झाला मग आजीसाहेबांना तुम्ही झोपल्या होत्या तेव्हा. तिच्या चेहऱ्यावरचे भाव ओळखत मंदा स्वतःच म्हणाली. मी बघून गेले ना मगाशी, आजीसाहेबांचा हात हातात घेऊन त्यांच्या मांडीवर अगदी बिलगून झोपल्या होत्या त्यांना तुम्ही. त्या सुद्धा खूप खुश झाल्या बघा. म्हणाल्या, माझ्या विराजसारखीच आहे ही अगदी. बरं, तुम्हाला उठवायलाच आले होते मी. बाहेर वकील साहेब आले आहे, बाहेर बोलवलं आहे तुम्हाला आबासाहेबांनी. मंदाने आबासाहेबांचा निरोप दिला. पण तो निरोप ऐकून पावनीला मात्र धडकी भरली. मला मला बोलवलंय? हो. तिला आश्चर्य वाटलं. वकिलांना बोलवलंय आणि आता तिला बाहेर यायला सांगितलेलं. कदाचित त्यांच्या कराराच्या लग्नाचे पेपर्स तर आबासाहेबांच्या हाती नसेल ना लागले. पहिल्यांदा याच विचाराने तिला धसकन झालं. मंदाताई, मिस्टर म्हणजे म्हणजे विक्रांत पण आले आहेत का? तिने घाबरतच विचारलं. नाही, विक्रांत भाऊ तर ऑफिसमध्येच असतील. वेळ व्हायची आहे त्यांची घरी यायची. तुम्ही या, तुम्ही उठल्याचं सांगते मी बाहेर. हो, सध्या ती एवढी दडपणाखाली होती की वकील, पोलीस ही नावं जरी समोर घेतली तरी धडकी भरायची तिला. विक्रांत सुद्धा नाही, मग काय काम असेल माझ्यासोबत? मनातले प्रश्न मनातच दाबत तिने वेणीतले केस नीट केले. खांद्यावर पदर ओढून ती दबकतच बाहेर आली. काय काय काम आहे आबासाहेब? तुम्ही बोलवलं मला? तिने अगदी हळू आवाजात विचारलं. अगं पावनी, ये बेटा, सॉरी हं, तुला झोपेतनं उठवावं लागलं. उठलेच होते आणि मीच अशा अवेळी झोपून गेले, सॉरी, तिने दिलगिरी व्यक्त केली.
अगं त्यात काय झालं? तुझी झोप झाली ना ते महत्वाचं. तशीही रात्रभर झोप लागत नसेल. आजीसाहेब तिचा अवघडलेपणा दूर करत म्हणाल्या. त्यांनी तिला जवळ बोलवलं. बरं ये, हे आहेत शुक्ला आणि शुक्ला ही आहे पावनी, विक्रांतची बायको. त्यांनी शुक्ला वकिलांसोबत तिची ओळख करून दिली. मिस्टर शुक्ला बरेच वयस्कर होते. आबासाहेबांचे जुने लीगल ॲडवायझर. त्यांच्या प्रॉपर्टीची कामं, सगळे कॉन्फिडेन्शियल व्यवहार तेच बघायचे. विक्रांतची कंपनीसाठी वेगळी लीगल टेक्निकल टीम होती, पण शुक्ला फार विश्वासू आणि त्यातही आबासाहेबांच्या अगदी जवळचे. पावनीने समोर येत त्यांना नमस्कार केला. अरे बेटा असू दे. आबासाहेब, सून अगदी संस्कारी आहे हं तुमची. शुक्लांनी मनापासून तारीफ केली. हो हो, अगदी लाखात एक आहे आमची पावनी. आमच्या विक्रांतने एवढंच काय ते योग्य काम केलं बघा. बरं हे घ्या पेपर, एकदा चेक करून घ्या. आबासाहेबांनी डोळ्यांवरचा चष्मा नीट करत ते पेपर डोळ्याखालून घातले. परफेक्ट. पावनी बाळा, आता फक्त इथे सह्या हव्या आहेत तुझ्या. आता मात्र पावनी पेचात पडली. आधीच ती कराराच्या लग्नात बांधली गेली होती. विक्रांतसोबत ते पेपर तिने त्या दिवशी सही करून दिले. अगदी क्लिअर व्यवहार होता तिच्यातला आणि विक्रांतमधला. अशा वेळी आबासाहेबांनी तिला आणखी कुठल्या पेपरवर सह्या करायला सांगितलेल्या. तिचा त्यांच्यावर अविश्वास होता असं अजिबात नाही, पण विक्रांतला सांगितल्याशिवाय, त्याला विचारल्याशिवाय काही करायला तिचं मन धजावत नव्हतं. दोघांचं ठरलं होतं तसं. आबासाहेबांमध्ये आणि त्याच्यामध्ये असलेली हलकीशा का होईना पण रस्सीखेच तिने पाहिलेली. आता कुठेही सही करून तिला त्यात कशातही अडकवायचं नव्हतं. मी सही करू? तिने पुन्हा विचारलं. अगं हो, तूच. ये बरं पटकन. आबासाहेबांनी अगदी आनंदाने तिला, प्रेमाने तिला जवळ बोलावलं. पण हे म्हणजे? तिने विचारलं. नेमके कसले डॉक्युमेंट्स आहे विचारायची तिची हिंमत झाली नाही. तुझ्यासाठी भेट आहे आमच्याकडून गृहप्रवेशाची. आबासाहेबांकडे पाहिलं तिच्याकडे आणि मग आजीसाहेबांकडे पाहत बोलले. आजीसाहेबांनीही हलकसं स्मित केलं. तिला कळत नव्हतं नक्की काय करावं ते. त्यांच्याकडून मिळणारं प्रेम, माया, आपुलकी सगळ्यात मोठी भेट होती तिच्यासाठी. त्या पलीकडे तिला कसलीच अपेक्षा नव्हती त्या दोघांकडूनही. मला मला नको हे म्हणजे आजीसाहेब, आबासाहेब, हे कुटुंब, हे घर, तुम्ही दोघं हीच अनमोल भेट आहात माझ्यासाठी. दुसरं काहीही नको मला. तिने डोळ्यात कृतज्ञता ठेवत एकदा आजीसाहेबांकडे आणि मग आबासाहेबांकडे पाहत म्हटलं. आबासाहेबांनी पुन्हा एकदा आपल्या अनुभवी डोळ्यांना दाद दिली. आमची इच्छा आहे पावनी, प्लीज ती मोडू नको. आबासाहेबांच्या आवाजात विनंती होती. तिने पुन्हा एकदा आजीसाहेबांकडे पाहिलं. त्यांनी डोळ्यांनीच तिला सही कर म्हणून सांगितलं. अजब परिस्थितीत फसली होती ती. नक्कीच कुठली तरी प्रॉपर्टी तिच्या नावावर गेली जात होती किंवा मग कुठले शेअर्स, एवढं तर तिला कळलं. तेवढं त्या पेपर्सवरच्या हेडिंगवरून समजत होतं. तिला त्यात कशातही रस नव्हता, नाही त्यांची हाव होती, पण त्या दोघांचं मन मोडू वाटत नव्हतं. शेवटी तिने विचार केला, आता सही करून टाकावी आणि मग विक्रांतला सांगून पुन्हा सगळं त्याच्या नावावर करून टाकावं. हो, असंच करता येईल. त्याला कळल्यावर तो योग्य काय ते करेलच. म्हणून तिने पेन हातात घेऊन तिथे सही केली.
Good, thank you Shukla. Abasaheb Shukla वकिलांचा हात हातात घेत म्हणाले. Thank you काय म्हणता आबासाहेब, तुमच्यासाठी काय पण. तुम्ही फक्त हुकूम करा. असं म्हणता? नक्की ना? मग काय प्रश्नच नाही. सांगा तुम्ही काय करायचं आहे ते. अगदी छोटंसं काम आहे शुक्ला. आता दुपारचं जेवण आमच्यासोबतच करायचं. आबासाहेब शुक्ला वकिलांच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाले. नको नको आबासाहेब, खरंच जेवणाचं नका बोलू. निघतो मी आता. हे काय, आत्ता शब्दावरून फिरता? जरा वेळापूर्वी म्हणाला तुम्ही आमच्यासाठी काय पण, मग एवढ्या विनंतीचा मान नाही राखणार? त्यावर शुक्ला वकील हसले. हो भाऊजी, खरंच थांबा जेवायला. आजीसाहेबांनी सुद्धा आग्रह केला. मग मात्र त्यांचा नाईलाज झाला. ठीक आहे, तुम्ही म्हणता तर आजचं जेवण तुमच्यासोबतच करतो. बरं आबासाहेब, विक्रांतला कल्पना आहे ना की ही जमीन तुम्ही पावनीच्या नावे केली आहे याची? पावनी आत गेल्यावर शुक्ला वकिलांनी विचारलं. नाही, त्याला काहीच माहिती नाही याबद्दल, पण त्याला काही आक्षेप नसेल माझी खात्री आहे. ते तर आहेच म्हणा, तुमच्या शब्दाबाहेर नाही तो. तासभर छान गाढ झोप झाल्यामुळे पावनीला बरं वाटत होतं. मंदाच्या मदतीने तिने सगळ्यांसाठी पानं वाढली. डायनिंग टेबलवर बाकी नोकर मंडळींनी जेवण अरेंज केलं. आबासाहेबांना आवर्जून जेवणाच्या आधीची औषधं दिलीत तिने. शिवाय आज सगळं त्यांच्या पथ्याच्या हिशेबाने जेवण बनवलं होतं तिने. त्या दोघांची ताटं वाढली. मग थालीपीठ करताना तिने मंदाकडून सगळं विचारून घेतलं. शुक्ला वकिलांनी तिच्याकडे कौतुकाने पाहिलं. घरच्यासारखेच होते ते कारखानीसांसाठी. विक्रांतचं आजीसाहेबांसोबतचं नातं तरी मवाळ होतं, पण त्याच्या आजोबांमध्ये आणि त्याच्यामध्ये नेहमी टसल राहायची. विराज त्या मानाने लहान होता. शिक्षणासाठी मागच्या 2 वर्षांपासून परदेशात. पावनीच्या रूपाने त्या दोन म्हाताऱ्या जीवांना हक्काचा आधार, काळजी घेणारं कोणीतरी मिळाल्याचं समाधान वाटलं शुक्ला वकिलांना. जेवण झाल्यावर जरा वेळ थांबून शुक्ला वकील निघून गेले. आजीसाहेब आणि आबासाहेब सुद्धा आराम करायला म्हणून त्यांच्या खोलीत गेले आणि पावनी तिच्या रूममध्ये परतली. सकाळपासून तिने फोन बघितलाच नव्हता. तसंही फोन करणार तरी कोण होतं तिला. पण आता लक्ष गेलं तर नुपूरचे बरेचसे मिस कॉल दिसले. शिवाय मेसेजही होता, पटकन कॉल बॅक कर म्हणून. तिने लागलीच नुपूरला फोन लावला आणि दुसऱ्याच रिंगला नुपूरने पलीकडून फोन उचलला. ती हिच्या फोनची वाटच पाहत होती. पावनी, अगं कुठे आहेस तू? कधीची फोन करत होते तुला. अगं नुपूर, ॲक्च्युली ना मला झोप लागून गेली. पण तू सांग ना, तू का फोन करत होती? बरेच मिस कॉल आहे तुझे. अगं गोष्टच तशी आहे. तुझ्या आत्याचा फोन आला होता, तुझ्याबद्दल विचारत होती. ते ऐकून पावनीला जोरजोरात धडधडायला लागलं. तिची आत्या म्हणजे महास्वार्थी, धूर्त, कपटी बाई होती. आता यावेळी तिला स्वतःसाठी नाही पण आजीसाहेब आणि आबासाहेबांसाठी भीती वाटली. चुकून जरी तिला काही कळलं आणि तिने इथे येऊन खरं काय ते सांगितलं तर?
ही आणि असे अनेक विचार तिच्या मनात डोकावून गेले. माझ्याबद्दल विचारत होती? हो, मीनाक्षीचा फोन होता. तुझ्याबद्दलच विचारत होती. मग तू काय म्हणालीस? मी सरळ सांगितलं, मला माहिती नाही कुठे आहे तू ते. म्हटलं तुमची भाची आहे, तुम्हाला माहिती असायला हवं. रियांश दादाचीही भीती दाखवली, तेव्हा घाबरून फोन कापला. पण मला वाटतं पावनी, नक्की काहीतरी आहे. त्याशिवाय 2 दिवसांनी तुझ्या आत्याला तुझी आठवण का येईल? आणि तिच्या बोलण्यावरून तर वाटत होतं की तिला कसंही करून तुझ्यापर्यंत पोहोचायचंय. नुपूरचं बोलणं ऐकून पावनी चांगलीच घाबरली. तिची आत्या कशी आहे याची पूर्ण कल्पना होती तिला. पावनी, अगं ऐकतेस ना? तिच्याकडून काहीच प्रतिकार न आल्याने नुपूरने पुन्हा विचारलं. हो हो, ऐकतेय ना. नुपूर, आत्या का शोधत असेल ग मला? ते तर तिलाच माहिती, पण मी जास्त खोदून विचारलं नाही. आणि पुन्हा जर का फोन आला ना तरी मी हेच सांगेल. पण मला वाटतं तू जरा जपूनच राहावं. शक्य तेवढं बाहेर जाणं अवॉइड कर काही दिवस. बाकी मला फोन आला तर मी सांगेनच तुला. हो, thanks Nupur, तू हे जे काही करतेय माझ्यासाठी. Thanks काय त्यात पावनी, काळजी घे. तुझ्या या अशा अवस्थेत मी या पलीकडे दुसरं काही करू सुद्धा शकत नाही ग. तू हे जे करते आहेस ना तेच खूप आहे माझ्यासाठी. आणि नको माझी काळजी करू. आजीसाहेब आबासाहेब देव माणसं आहेत ग. मला काहीच त्रास नाही इथे. आणि तसंही फक्त काही महिन्यांचा प्रश्न आहे. ते बोलताना पावनीचा कंठ दाटून आला. सगळं आधीच ठरलेलं, पण तरीही त्या गोष्टीचा विचार करून त्रास होत होता. ठीक आहे, जमल्यास भेटू आपण लवकर, नुपूर म्हणाली. पुढच्या वेळी नुपूर तू इथेच ये मला भेटायला. ठीक आहे, बघते मी. पण तू काळजी घे, औषधं वेळेवर घे हं. बाय. नुपूरने फोन ठेवला आणि पावनी विचारात पडली. असं काय कारण असेल की आत्या तिला शोधत आहे? तिची आठवण आली किंवा तिच्या काळजीपोटी तरी नक्कीच नव्हतं ते. त्या विचारांमध्ये ती तिची औषधं घ्यायची सुद्धा विसरली. काल रात्रीही तिने गोळ्यांची स्ट्रीप काढून ठेवली होती, ती टेबलवर तशीच पडलेली. जरा वेळानंतर तिला तिने थोड्या वेळापूर्वी केलेल्या सह्यांविषयी लक्षात आलं. आधीच विक्रांतला सांगून द्यावं म्हणून तिने त्याला फोन लावला. काही महत्वाचं किंवा कुठली अर्जन्सी आली तर त्याला ताबडतोब फोन करता यावा, त्याच्यापर्यंत पोचता यावं म्हणून त्याने तिच्या फोनमध्ये आधीच आपला नंबर सेव्ह करून ठेवला होता आणि तसं तिला सांगितलंही होतं. आबासाहेबांऐवजी घरून पावनीचा फोन आला म्हणत त्याने फोन पटकन उचलला. 2 मिनिटांसाठी त्यालाही टेन्शन आलेलं. हॅलो मिस्टर कारखानीस, मला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे तुम्हाला. वेळ आहे ना तुमच्याकडे? तिने विचारलं. कशाबद्दल? घरी कुणी आलं आहे का? त्याने हा प्रश्न मिस्टर राजपूतांना उद्देशून विचारला होता. हो, आले होते, पण ते मघाच निघून गेले आणि त्यांनी ना माझ्या. तिचं वाक्य अर्ध ठेवत त्याने पुढचा प्रश्न विचारला, कोण आलं होतं घरी? त्याला घरी कोण आलेलं ते ऐकून घेण्यात जास्त इंटरेस्ट होता. अर्थात ॲडव्होकेट शुक्ला होते. ते नाव ऐकून त्याच्या कपाळावरच्या आठ्या एका झटक्यात सैल झाल्या.
ॲडव्होकेट शुक्ला म्हणजे त्याच्यासाठी कुठलाच धोका नव्हता. ॲक्च्युली त्यांनी ना माझ्या सध्या त्याला ॲडव्होकेट शुक्लांबद्दल आणि तिच्याबद्दल ऐकून घेण्यात काहीही इंटरेस्ट नव्हता. त्यामुळे त्याने तिचं पुढचं बोलणं ऐकलंच नाही. पावनी, मी महत्वाच्या कामांमध्ये आहे. जे काही सांगायचं आहे ते घरी आल्यावर सांगशील. तेवढं बोलून त्याने फोनही डिस्कनेक्ट करून टाकला. त्याच्या अशा तडकाफडकी फोन डिस्कनेक्ट करण्याचा तिला जरा रागच आला. 2 मिनिटं ऐकून घेतलं असतं तर काय बिघडलं असतं? जाऊ दे, घरी आल्यावर सांगेल. तिने तोंड वाकडं करत फोन बेडवर ठेवला. 5-10 मिनिटं झाले नसतील की पुन्हा तिला मळमळल्यासारखं झालं आणि ती वॉशरूमकडे धावली. उलट्या करून करून बिचारी नुसती हैराण झालेली. पोटात काही म्हणून राहत नव्हतं. वॉशरूममधून बाहेर आल्यावर तिला मोठमोठ्याने बोलण्याचे आवाज येत होते. लिव्हिंग एरियात येऊन पाहिलं तर मिस्टर राजपूत, त्यांची मिसेस आणि सोबत एक मुलगी उभी होती. समोर आबासाहेबांचा आवाज कानी पडत होता. त्यांनी विक्रांतला फोन लावलेला. विक्रांत, आत्ताच्या आत्ता घरी निघून ये. समोरच्या अर्धा तासात तू मला माझ्या डोळ्यांसमोर हवा आहे. आबासाहेब, फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे मी, आलोच. बोलून त्याने फोन डिस्कनेक्ट केला. पावनीला कळत नव्हतं समोर काय चाललंय ते, पण वातावरण तंग झालेलं दिसत होतं. तिने आजूबाजूला पाहिलं, तानिया आहे का, पण ती तिथे नव्हती. पण आबासाहेब मात्र खूपच रागा वाटत होते आणि आजीसाहेब काळजीत. एकंदरीत परिस्थिती पाहता तिच्या कपाळावर घाम जमा झाला. खूप धडधडायला लागलं. आधीच काय कमी उलथापालथ झाली होती तिच्या आयुष्यात आणि आता हे समोर काहीतरी नवीन उभं दिसत होतं. तिच्या आणि विक्रांतच्या नात्याविषयी मिस्टर राजपूतांना काही कळलं तर नाही ना, या विचारानेच तिचं हृदय वेगाने धावायला लागलं. शिवाय जरा वेळापूर्वीच नुपूरचा फोन येऊन गेलेला आत्याबद्दल सांगायला. ते टेन्शन होतंच. गरगरायला झालं तिला, पण तिथल्याच एका टेबलचा आधार घेऊन ती उभी राहिली. मिस्टर राजपूतांच्या चेहऱ्यावर कुठल्या तरी विजयोत्सव साजरा करण्यासारखे भाव होते. त्यांचं पावनीकडे लक्ष गेलं तर त्यांनी खूप तुच्छतेने पाहिलं तिच्याकडे. तिला कसंसंच वाटलं, जणू त्यांची नजर डिवचते आहे तिला. आजीसाहेबांचं तिच्याकडे लक्ष गेलं. त्यांना पावनीसमोर हा सगळा तमाशा नको होता, पण नाईलाज होता. आपला नातू कधी लग्नच करणार नाही असं वाटत असताना त्याने पावनीला घरात आणलं. त्यांच्या दृष्टीने त्याचा संसार सुरू झाला होता. आता त्या दोघांमध्ये कुठलेच गैरसमज नको व्हायला हवे होते. शिवाय तिची कंडिशन पाहता तिची काळजीही वाटत होती. कुठला स्ट्रेस, टेन्शन तिच्या आणि बाळाच्या आरोग्यासाठी अजिबात ठीक नव्हतं. मिस्टर राजपूतांना दिलेलं वचन पूर्ण न करू शकल्याने आबासाहेबांच्या मनात आधीच गिल्ट होतं. त्याचं भांडवल तर मिस्टर राजपूत करणारच होते. शिवाय आता विक्रांतला त्यांच्या नजरेत पाडून त्यांच्या मनात स्वतःचं स्थान घट्ट करायचं होतं त्यांना. विक्रांतच्या गाडीचा आवाज आला तसा चार्ली धावतच बाहेर आला, पण परिस्थिती पाहता सदूने त्याला बाहेर गार्डनमध्ये नेलं. विक्रांतसोबत नमनही आला होता. विक्रांतने घरात पाऊल टाकल्यावर अपेक्षित देखावा दिसला त्याला. आबासाहेब रागात, आजीसाहेब काळजीमध्ये आणि गोंधळलेली पावनी. हे नेमकं असंच इमॅजिन केलं होतं त्याने. या सगळ्यांच्या सोबतीला आपली व्हिक्टरी अनाऊन्स होता जल्लोष साजरा करण्यासाठी उतावीळ असलेले मिस्टर राजपूत, त्यांच्या बाजूला उभ्या असलेला मिसेस राजपूत आणि लैला.
त्याने अगदी नेहमीच्या निर्धास्त चालीत घरात पाय ठेवला. हातातलं ब्लेझर बाजूला टाकून आरामात सोफ्यावर रेलून बसला. जणू त्याला कसलीच चिंता नव्हती किंवा मग सगळं त्याच्या कंट्रोलमध्ये होतं. आबासाहेब, एवढ्या लवकर घरी यायला सांगितलं मला. मला वाटलं काहीतरी महत्वाचं असेल. तो हसून मिस्टर राजपूतांकडे पाहत त्यांना चिडवत म्हणाला. अर्थात मिस्टर राजपूत त्याच्या या चिडवण्याला भीक घालणार नव्हते. महत्वाचंच काम होतं विक्रांत, तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आमची. तू मगरूर आहेस, रागीट आहेस, काही प्रमाणात भावनाशून्यही आहे, पण तरीही माणूस म्हणून नैतिकता आहे तुझ्यात असं वाटलं होतं आम्हाला. आबासाहेब रागाने विक्रांतकडे पाहत बोलत होते. त्यांच्या शब्दात त्याला चीड, द्वेष आणि सोबतच त्याच्यावरचा अविश्वास जाणवला. माझ्याबद्दलचे विचार भूतकाळात जमा करण्याची गरज नाही आबासाहेब. आजही तसाच आहे मी, जसा तुम्हाला वाटतो. रिअली विक्रांत? मिस्टर राजपूतांनी कुत्सितपणे हसत विक्रांतला विचारलं. त्याच्या बोलण्यावर विक्रांतने भुवया उंचावल्या. तसं तर मी तुम्हाला उत्तर द्यायला काही बांधील नाही मिस्टर राजपूत, पण तरीही तुम्हाला काही डाऊट आहे का? असेल तर सांगा मला. डाऊट? पुरावे आहेत माझ्याजवळ. मिस्टर राजपूतांच्या शब्दांमध्ये कुठून कुठून भरलेला आत्मविश्वास होता आणि ते पाहून विक्रांतला आणखीनच हसायला येत होतं. Come to the point mister Rajput. आज लवकर घरी आलो मी कारण मला माझ्या फॅमिलीसोबत, माझ्या बायकोसोबत वेळ घालवायचा होता आणि तुम्ही माझा तो वेळ वेस्ट करताय. त्याने कडक शब्दात सुनावलं. विक्रांत, त्याच्या बोलण्यावर आबासाहेब ओरडले. त्याचं मिस्टर राजपूतांसोबतचं असं बोललेलं आबासाहेबांना अजिबात आवडलं नव्हतं. असू द्या आबासाहेब, मिस्टर राजपूतांनी उगाचच समजूतदारपणाचा आव आणला. विक्रांत अगदी शांतपणे त्यांचा हा तमाशा पाहत होता. विक्रांत, पॉइंटवरच येऊन बोलतोय मी. ही मुलगी सुगंधा, हिला तर ओळखतच असेल ना तू? शेवटी एक अख्खी रात्र घालवली आहे हिच्यासोबत. मिस्टर राजपूतांच्या तोंडून निघालेलं ते वाक्य ऐकून कसं काय माहिती नाही, पण विक्रांतने पहिले पावनीकडे पाहिलं. मग तिच्या चेहऱ्यावर असलेल्या गोंधळासोबतच आता काहीसे अविश्वासाचे आणि आश्चर्याचे भाव दिसले त्याला. सोबतीला दुःखही होतं. खरं तर या सगळ्या प्रकारावर तिची काय रिॲक्शन असेल किंवा तिला काय वाटेल याच्याशी त्याला काही घेणं देणं नव्हतं, नसायला हवं होतं. पण तरीही पहिले त्याने पावनीचा अविश्वास दूर करण्याचा प्रयत्न केला. उठून स्वतःचा टाय हलकासा लूज करत तो पावनीच्या बाजूला जाऊन उभा राहिला. तिच्या भोवती एका बाजूने हात गुंफले. ती मात्र अजूनही आश्चर्याने त्याच्याकडेच पाहत होती. तिला बिचारीला कसलीच टोटल लागत नव्हती समोर काय घडतंय याची. मिस्टर राजपूत, मला वाटलं की माझा नकार ऐकून फक्त तुमच्या मुलीच्या डोक्यावर परिणाम झालाय, पण तुमचीही हालत तीच दिसतेय. लुक मिस्टर राजपूत, माझं फक्त आणि फक्त माझ्या बायकोवर प्रेम आहे आणि कायम तिच्यावरच असेल. जगातल्या इतर कुठल्याही मुलीशी माझा काही एक संबंध नाहीये. त्याने मिस्टर राजपूतांचा आरोप अगदीच धुडकावून लावला. बोलून त्याने पावनीला आणखीनच जवळ खेचलं. त्याच्या हातांची पकड तिच्या खांद्यावर मजबूत झाली. त्याने अतिशय प्रेमाने तिच्या डोळ्यांमध्ये पाहिलं. क्षणभरासाठी त्याच्या अशा वागण्याने आपण त्याची कराराची बायको आहोत हे सुद्धा विसरली पावनी. असली जबरदस्त ऍक्टिंग करत होता तो.
त्याचं वागणं पाहून आता कुठे आजीसाहेबांच्या जीवाला चैन मिळालं. आबासाहेबांचे मात्र अजूनही समाधान झालेलं नव्हतं बहुतेक. कसं होणार, मिस्टर राजपूतांवर खूप विश्वास होता त्यांना. आणि तुमचं म्हणाल तर तुमच्या या अशा वागण्यासाठी मी तुम्हाला रस्त्यावर आणू शकतो, पण हे सगळं तुम्ही रागात बोलताय असं समजून माफ केलंय मी तुम्हाला. उलट त्याने मिस्टर राजपूतांवरच तो दया दाखवतो अशासारखं म्हणाला. तुझ्या माफीची गरज नाही मला. लैला उर्फ सुगंधाला समोर आणल्यानंतर विक्रांतने घाबरावं, बॅकफूटवर जावं अशी काहीशी अपेक्षा होती मिस्टर राजपूतांची. पण सगळं त्याच्या अपेक्षेच्या विपरीत घडत होतं. विक्रांतचा नाही पण त्यांचा मात्र स्वतःवरचा ताबा सुटायला लागला होता. विक्रांत, मी कधीच हवेत बोलत नाही. पुरावे आहेत माझ्याकडे. तू खूप प्रयत्न केला या मुलीला माझ्यापासून लपवण्याचा, पण सत्य कधीच लपत नाही, लक्षात ठेव. आणि तेच म्हणून आज ही इथे सगळ्यांसमोर आहे. रिअली? पावनीच्या खांद्यावर ठेवलेला हात तसाच ठेवत त्याने भुवया उंचवून मिस्टर राजपूतांकडे पाहिलं आणि विचारलं. चला मग, मलाही ऐकायचं आहे तुमचं सत्य. कोण सांगणार आहे ते, तुम्ही का तुमची ही सुगंधा? त्याने एकवार नजरेने मिस्टर राजपूतांकडे आणि मग लैला उर्फ सुगंधाकडे पाहिलं. त्याच्या बोलण्यात, त्याच्या नजरेत एक प्रकारचं आव्हान होतं. जिच्यावर अन्याय झालाय तीच सांगेल. सुगंधा, न घाबरता सांग. सांग की हा विक्रांत कसं वागला तुझ्यासोबत ते. मी आहे तुझ्यासोबत. कुणालाही घाबरण्याची गरज नाही. आणि हे आबासाहेब हे न्यायप्रिय व्यक्ती आहे. तुझ्यावर कुठलाही अन्याय होऊ देणार नाही. राजपूत लैला उर्फ सुगंधाला प्रोत्साहन देत होते. बस आता आपल्या अपेक्षेप्रमाणे घडणार याची वाट पाहणाऱ्या मिस्टर राजपूतांना दुसऱ्याच सेकंदाला फक्त चक्कर यायची बाकी होती. कारण समोर जे घडणार ते त्यांच्या कल्पनेबाहेरचं होतं. समोर होत लैला उर्फ सुगंधाने डायरेक्ट आबासाहेबांचे पाय धरले. आबासाहेब, माफ करा मला. खूप मोठं पाप करणार होते मी. आता तिथे उभ्या असलेल्यांपैकी एक विक्रांत सोडला तर सगळेच चक्रावले. सुगंधा, काय करतेय तू हे? अगं तुला घाबरायची काही गरज नाहीये. मी म्हणालो ना, मी आहे तुझ्या पाठीशी. मिस्टर राजपूत सुगंधाला धीर देत होते. माफ करा राजपूत साहेब, पण तुमची साथ नाही देऊ शकत मी. पैशाच्या मोहापायी तुम्ही म्हणाला तसं करायला निघाले, पण आबासाहेबांसारख्या देव माणसाला धोका दिला तर नरकातही जागा मिळणार नाही मला. माझ्या बहिणीच्या ऑपरेशनचा खर्च ज्या संस्थेने उचलला ना, तिथले ट्रस्टी आहेत आबासाहेब. यांच्यामुळेच माझी बहीण आज जिवंत आहे आणि मी यांच्या घरात विष कालवू नाही, शक्य होणार नाही ते माझ्याच्याने. तुम्हाला माहिती नाही आबासाहेब, पण खूप मोठे उपकार झाले आहेत तुमचे माझ्यावर आणि या माणसाच्या सांगण्यावरून आज तुमच्यासोबत खोटं बोलणार होते मी. खरंच माफ करा मला. लैला उर्फ सुगंधाचा अगदी इमोशनल ड्रामा सुरू झाला. खरंच ऑस्कर विनर परफॉर्मन्स होता तिचा. नमनने आणि विक्रांतने मनातच दाद दिली तिच्या या परफॉर्मन्सला. सध्या आबासाहेबांच्या पायाशी बसलेल्या तिला मिस्टर राजपूतांनी हात धरून खसकन स्वतःकडे वळवलं. प्रचंड रागात होते ते. त्यांनी डाकलेला डाव लैलाने पुरता उधळून लावला होता. माझ्या सांगण्यावरून? अगं काय बोलतेय, तूच तर म्हणाली ना का या विक्रांतने तुझ्यासोबत.
मी विक्रांत साहेबांना आजच बघते आहे. त्यांनी काही चुकीचं केलं नाही आहे माझ्यासोबत. राजपूत साहेब, तुमचे पैसे मी तुम्हाला परत करेन, पण त्या या देव माणसांसमोर खोटं नाही बोलू शकणार मी. लैला उर्फ सुगंधाचा आणखी एक षटकार. अगदी डोळ्यातून पाणी वगैरे आलं होतं तिच्या. विक्रांतच्या चेहऱ्यावर अजूनही तेच हलकं स्मित होतं. मिस्टर राजपूतांनी त्याच्याकडे पाहिलं. आपण खेळू पाहत असलेला डाव विक्रांतने त्याच्या पद्धतीने आखला होता आणि आपण त्याने रचलेल्या चाली चालत होतो. समोर न येता त्याने आपल्याला चारही खाणे चीत केलं हे त्याच्या चेहऱ्यावरचं हलकं हसू तेच सांगायला पुरेसं होतं. मिस्टर राजपूत मात्र रागाने लालबुंद झालेले. मुली, शांत हो, लैलाला आबासाहेब म्हणाले आणि मग मिस्टर राजपूतांकडे वळले. जगदीश, काय प्रकार आहे हा सगळा? आता मात्र आबासाहेब कडाडले. मिस्टर राजपूतांनी पैसे देऊन त्या मुलीला विक्रांतच्या अगेन्स्ट बोलायला लावलं हे ढळढळीत सत्य समोर आलं होतं. लैलाने ते स्वतः मान्य केलं होतं. अहो आबासाहेब, विश्वास ठेवा माझ्यावर. या मुलीला मी कुठलेही पैसे देऊन आणलेलं नाहीये. ती स्वतःच माझ्याकडे मदत लागायला आली होती. खरंच विश्वास ठेवा आबासाहेब माझ्यावर. खोटं बोलत नाहीये मी, खरंच. मिस्टर राजपूत, कुठली मुलगी स्वतःच्या आबरूचा असा लिलाव करेल? मला आबासाहेबांच्या नजरेत पाडण्यासाठी छान खेळी खेळला तुम्ही, पण देवही नेहमी खऱ्याचीच साथ देतो. आज हे पुन्हा एकदा प्रूव्ह झालं. विक्रांत समोर येत मिस्टर राजपूतांना टशन देत त्यांच्या नजरेला नजर मिळवत म्हणाला, विक्रांत, हे सगळं मुद्दाम करतोय ना तू? तुला माहिती होतं ना या मुलीला घेऊन मी आज इथे येणार आहे, म्हणून तू आधीच धमकावून तिला हे सगळं करायला लावलं. एकतर तिच्यासोबत रात्र घालवली आणि वरून बक्कळ पैसे देऊन. जगदीश राजपूत समोर काही बोलणार तोच आबासाहेबांचा सणसणीत हात त्याच्या गालावर बसलेला. मिसेस राजपूत तर घाबरून दोन पावलं मागे गेल्यात. नाटकाचा शेवट विक्रांतने लिहिला अगदी तसाच झाला होता. बस, यापुढे एक शब्दही नाही जगदीश. तुझ्या बापाने कधी काळी खूप मदत केली होती माझी. अभयचाही तू जवळचा मित्र होता म्हणून डोळे बंद करून विश्वास ठेवला तुझ्यावर. नेहमी तुझ्या बापाने केलेल्या सगळ्या उपकारांची जाण ठेवली. त्यानंतर जमेल तशी तुला तुझ्या बिझनेसमध्ये मदत केली आणि वचन दिलं त्याप्रमाणे तुझ्या मुलीला या घरची सूनही बनवून आणणार होतो. पण आता असं वाटतंय जे होतं चांगल्यासाठीच होतं. खाण तशी माती. बरंच झालं की तुझी मुलगी या घरची सून बनून नाही आली. आबासाहेब प्रचंड रागात होते. इतका वेळचा तग धरून उभ्या असलेल्या पावनीला मात्र हे सगळं रामायण महाभारत ऐकून शेवटी गरगरल्यासारखं झालं. ती खाली पडणार तोच विक्रांतने तिला घट्ट पकडलं. पावनी पावनी आवाज देत तिच्या गालावर थाप दिली, पण घामाने चिंब भिजलेली ती डोळे उघडत नव्हती. आजीसाहेब आणि आबा साहेब सुद्धा काळजीत पडले. विक्रांतने तिला पटकन उचलून घेतलं आणि रूममध्ये नेलं आणि ताबडतोब डॉक्टरांना फोन लावला. आजचा भाग कसा वाटला ते नक्की सांगा. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाहीये त्यांनी जरूर करा. भेटूया लवकरच पुढच्या भागात. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.